बघा, माझ्या मामाचा मुलगा मोठा रवी मामा. हे मामा, हाय. मावशी तिथं. हे बघा माझी मावशी. तर चालले ड्युटीवर आता सगळी पिशवी. आणि माझ्या मामीला भेटा. ही सगळ्यात मोठी माझ्या आईची सख्खी वहिनी, आईचे भाव सख्खे मोठे, त्यांची माझी मामी. तर पहिल्यांदा मी ह्या घरात आले. मी एवढी मोठी झाली आज, माझं वय, लग्न, त्यानंतर पहिल्यांदा भेटली माझ्या मामीला आणि मी पहिल्यांदा राहिली, पहिल्यांदा माझ्या मुलांना भेटवलं, माझ्या मिस्टरांना भेटवलं आणि मी सुद्धा पहिल्यांदा भेटली. नमस्कार सर्वांना. तर चला, मंद्रुपमध्ये हे माझ्या मामाचं घर आहे आणि सर्वांना भेटा. आणि हे बघा, माझे मामा एक्सपायर झालेले आहेत करोनात आणि PSI होते. आणि हो का, त्यांचा फोटो लावलेला आहे घरात. आईचा सक्का भाव सर्वात मोठा म्हणजे माझा मामा, माझे मामा जे होते सर्वात मोठे होते. तर हे त्यांचे फोटो आहेत बघा माझ्या मामांचा. आणि दोन दोन लावलेत. हॉल आहे त्यांचा. तुम्हाला दाखवते, मामींना भेटवते, मामांना सर्वांना भेटवते, तिकडं सगळं दाखवते. तर हे माझ्या मामाचं घर आहे. घर बीर बांधल्यानंतर आता 2000 राजश्रीच्या मिस्टरांच्या आधी मामाच वारले, त्याच्यानंतर राजश्रीचे मिस्टर आणि परत राजश्री आपली. तर बघू शकता, हे सचिन हॉल आहे, मामांचं घर आहे हे. असं मुलं, ही नातू आहे मामांचा. तर चला सर, पूर्ण घर, बाहेरचं जागा वगैरे दाखवते. ते का मामाच्या घरी पोचले आणि आत बसले सगळे. हे आहे मामाचं घर माझं. खूप मोठं आहे, खूप मोठं आहे. गाईला अंघोळ, गाईची अंघोळ चालू आहे. वर पण आहे. हे आहे, खूप मोठं घर आहे. दाखवते बॅकग्राऊंड वगैरे तुम्हाला मी. इथून माग असं आहे, खूप मोठं आहे मागून. वगार कसं वाटतंय नाही? हे बघा, शेजारी आपली भिंत वगैरे अशा आहेत. तर हे बघू शकता तुम्ही, इथून ती बाहेरचं ती गाडीच्या मागं गेट आहे ना, इकडं इकडं गेट, तिथपर्यंत ती ग्रीन दिसते ना बाहेरचं, तिथपर्यंत जागा आहे. हे बघू शकता. मी आता तुम्हाला दाखवते. मोठा आहे. काल माझ्या धीराला फोन केला होता मोठ्या आणि रात्री व्हिडिओ कॉलवर सगळ्यांना माहिती करून दिली आणि सगळ्यांना भेटवलं. खूप झाड आहेत. गाईची अंघोळ चालली म्हणून तुम्हाला काही दाखवणार नाही. पप्पा आंघोळ घालायला लागले. झाडं तुम्हाला दाखवते. पण ते कशाचं झाड आहे? कशाचं आहे? जास्वंदी. जास्वंदीचं झाड आहे म्हणते. हे बघा, कडीपत्त्याचं झाड किती मोठं आहे. काय माहिती वाटना. तर हे कडीपत्त्याचं किती मोठं झाड आहे. खूप मोठे आहेत, खूप आहेत असे. आणि हे पण तिथं पण कडीपत्त्याचं कटिंग केलेले आहेत.
आणि ही आहे फुलाचं, मोगऱ्याचं, सीताफळाचं. तिथं ते कुठलं बेलपत्त्याचं आहे, तिथं फुलाचं आहे. हे बघा, आवळ्याचं आहे इथं. नारळाची झाडं खूप, चिकूचं झाड आहे ही. आणि माझ्या ताईची का नाही कोंबडी, कोंबडीचं फार्म हाऊस आहे हे. त्यांना कोंबडीसाठी एक कोंबडीचं एक रूम आहे. मोठा आहे इथपर्यंत गेट. तिथं गेटच्या बाहेर इथं एक रूम आहे पत्रेचं. खूप छान शेड आहे. त्या शेडमध्ये फोर व्हीलर थांबवते, उभं करते. तेव्हा काही खूप छान आहे इथून. त्याच्यात फोर व्हीलर आहे आमच्या मामांची. हे बघा, आवळ्याचं झाड मस्त आहे आवळ्याचं. इथं मुरंबा वगैरे बनवती ताई. आणि इथून खूप खूप मोठं आहे. लिंब तुम्हाला दाखवते, खूप आहे खूप. आणि घर एवढं मोठं आहे का नाही तुम्हाला सांगू शकत नाही. दोन माझे मामा एक्सपायर झाले, दोन मामाची मुलं आहेत. त्यात एक पोलीसमध्ये आहे, एक थोरले मामा कशात आहेत काय माहीत, रवी मामा. तर आंब्याचं झाड बघू शकता तुम्ही. तर मला झोपच जाग होईना खूप. हे खोडून बघा, मागं तुम्हाला दाखवत होती झाडं बघा, चिकूचं, तिथं पलीकडं पण चिकूचं आहे, आंब्याचं आहे. आणि हे बघा, आंब्याचं झाड आहे खूप मोठं. इकडं बॅकग्राऊंड खूप छान वाटते, इतकी छान हवा आहे ना, काही सांगू शकत नाही मी. इकडं गाईची आंघोळ चालली, गाई तिकडं बाथरूममध्ये करणार म्हणून तिला पप्पाने आणले इकडं. तरी दुसरीकडचा साईड आहे बरं का. चला, लिंबू दाखवते तुम्हाला. सचिनला सांगते लिंबू तोडायला. हो का, लिंबूचं झाड आहे, हे पाहू शकता तुम्ही. लिंबू खूप मोठी मोठी लागले तो का, लय लागलेत. हे बघा, खूप आहेत. इथं बघा, द्राक्षीच्या घडासारखे. हे बघा, इथं तुम्हाला दाखवते, पलीकडे जाऊन तोडून आणायचं आहे. खूप आहेत लिंबू तिथं बघा. हे बघा, द्राक्षीच्या घडासारखं. सचिनला सांगते तोडायला. सचिन! पाच बाथरूम आहे, एक आहे पाठीमागं आहे, आतल्या साईडला आहे, पलीकडं आहे, खूप सारी. ही म्हणजे इथून ही एक्स्ट्रा जागा आहे. ह्याच्या पलीकडे पण जागा आहे मामांची, जसं की ह्याच्या पलीकडं, भिंतीच्या पलीकडं, इथून पलीकडं खूप मोठं आहे मामाचं घर, खूप मोठं. माझ्या मामाचं, मामा नाहीत, मामाचे मामा नाही आमचे आता सुख. मामा पोलीस होते, इन्स्पेक्टर होते आमचे PSI साहेब. तर बघा, वर हे लागलेत नारळाचं झाड, हे पण झाड आहे, हे पण झाड आहे, समोर पण तिथं पण झाड आहे नारळाचं, सगळी झाड आहेत. तर आमच्या मामा वारलेत ना, त्यामुळे ना खूप वाईट वाटतं. मी कधी भेटली नाही या रूममध्ये, म्हणजे घर बांधल्यापासून माझ्या मामा, त्यामुळे खूप खूप वाईट वाटतं. पण मामी खूप छान आहे आमची, खूप म्हणजे खूप.
मी मामाच्या मुलांना ना पहिल्यांदा भेटली. मामाची मुलगी पण आहे, आमच्या दीदी सविता दीदी आणि ही. तर असं वाटत पण नाही पहिल्यांदा भेटली. पहिल्यांदा याच्या आधी मनात खूप हे होत होतं, पण खूप चांगले आहेत. पाहुणचार इतका छान केला का नाही काय सांगायचं नाही. गायूची अंघोळ चालली. गायूला का नाही मामीने कपडे घेतलेत. गायूला रेडी चालले. गायू बघा केस कशी करायला लागली.
उन्होंने कपड़े मेरे लिए मांगा है।
कुणी खुद पसंत करून आली. पप्पा रेडी करायला लागले. आंघोळ झाली गाईची तिथं. आणि दिखा का किशा?
नानी को दिखा क्या?
हा, गाई पसंत केले गाईनं. हो का? मावशी बशी इथं भाज्या चाललेत निवडायच्या. दिखा क्या जा, दिखा क्या जा, अंदर बैठे. जा जा जा, गाईचे कपडे बघा.
ये आई देख, हाँ, जो.
जा जा. ते अजून नटवलं नाही तिला. भाज्या निवडायचं चालले तिथं. किशानं ड्रेस घातलाय. किशा किती चेची लग रही तू किशान. हा, हो का? मामाच्या घरात पिलू पण आहे. तिकडे सगळी बसले. ते बारकं बाळ बघा. टीव्ही लावलेत. माझी मामी, मामी.
Thank you.
मामी, मोठी मामी. माझ्या मामीला जवळ घेतलेला आहे, माझी मोठी मामी. तर माझ्या मोठ्या मामी आहेत, ह्या आहेत. तर आता मी चालले आणि म्हणून मामीनं आता गायूला ड्रेस वगैरे आणलेला आहे. आणि माझ्या मामीला भेटा. ही सगळ्यात मोठी माझ्या आईची सख्खी वहिनी, आईचे भाव सख्खे मोठे, त्यांची माझी मामी. तर पहिल्यांदा मी ह्या घरात आले. मी एवढी मोठी झाली आज, माझं वय लग्न, त्यानंतर पहिल्यांदा भेटली माझ्या मामीला. आणि मी पहिल्यांदा राहिली, पहिल्यांदा माझ्या मुलांना भेटवलं, माझ्या मिस्टरांना भेटवलं आणि मी सुद्धा पहिल्यांदा भेटली <laughs> माझ्या मोठ्या मामीला. ठीक आहे. हे घर आहे माझ्या मामीचं, खूप मोठं आहे. नेक्स्ट बार आली तर तुम्हाला मी दाखवेन. ठीक आहे. हे हॉल आहे. इथं माझ्या मामाचा फोटो वगैरे लावलेला आहे. मुलं बसलेत माझी, तर आहेत सगळे.
काय ते 8-10 लाख रुपये घालून आणलाय ते कसंच आहे. काय उपयोग आहे? काय कुठेतरी सोलापूरला दवाखान्याला जायचं असल्यावर, नाहीतर काय त्याला बाहेर पण काढाय काढ.
बघा, माझ्या मामाचा मुलगा मोठा रवी मामा. हे मामा हाय. मावशी तिथं. हे बघा माझी मावशी. तर चालले ड्युटीवर आता सगळी पिशवी. आम्ही चाललो इकडं, आम्हीच बाय कराय भेटायला आलोय आमच्या मामांना. ठीक आहे. तर आमचे हे रवी मामा, मोठे मामाच्या मुलगा आहे मोठा. ठीक आहे. तर चला आता. तर